दिवसामध्ये आपल्या लातूर जिल्ह्यातील किल्लारी, भादा, औसा, रेणापूर, चाकूर, मुरुड या पट्ट्यांमध्ये दुकाने, काही सिगरेटची दुकाने, गुटख्याची दुकाने, बार, घरफोड्या यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून सगळ्या ह्या झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर हे उघडकीस आणण्यासाठी त्यांना विशेष सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या 3 टीम, औसा पोलीस स्टेशनची टीम, भादा पोलीस स्टेशन टीम आणि बाकी जे लगतचे जिल्ह्याच्या बॉर्डरवरचे जे पोलीस ठाणे आहेत त्यांच्या टीम रात्रीच्या गस्त त्यांनी वाढवली होती. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांना रात्रीच्या पेट्रोलिंगमध्ये येण्यासाठी आणि हे मदत करण्यासाठी पोलिसांना आवाहन करत होते. त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या सुमारास औसा, भादा हे दोन्ही पोलीस स्टेशनचे ते रात्रगस्तीचे अधिकारी, अंमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवली मोड व सिंदाळा येथे काही लोकांना, जे आपल्या आव्हानानुसार आपल्याला रात्रीच्या गस्तीच्या वेळी मदत करत होते, काही लोकांना एक चार चाकी मालवाहू वाहन, टाटा मॅजिक जे आपण म्हणतो, ती संशयास्पदरित्या औसा तुळजापूर रोडवर मागे पुढे येताना आपल्याला दिसत होती सतत.